नमस्कार. सतत एकच कमेंट ऐकायला मिळते की आर्या इंद्राला कधी स्वीकारायची आणि ती कधी नीट व्हायची आणि स्टोरी इंटरेस्टिंग होण्यासाठी दोघांमध्ये टशन दाखवलीच पाहिजे. तर प्लीज ती तशीच सारखी सारखी कमेंट करू नका. एका एपिसोडमध्ये तर आर्या नीट होणार नाही हे तुम्हालाही माहीत आहे. Thank you. मग ऑफिसमध्ये चौघांचं मजामस्तीत जेवण झालं आणि संध्याकाळी घरी गेल्यानंतर आर्यन हळूच बेडरूममध्ये गेला आणि त्यानं स्वीटीला कमरेत मिठी मारून गोल गोल फिरवली आणि स्वीटी खूप हसायला लागली. आर्यन अरे काय करतोस? आर्यन अरे सोड ना, आर्यन प्लीज असं म्हणून ती खूप खूप हसत होती. पण आर्यन तिला सोडत नव्हता आणि तो I love you love you love you love you so much असं म्हणून तिला गोल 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 फिरवत होता. आणि ती म्हणाली ओ my God, अरे मला चक्कर येईल, आधी सोड खाली आणि मग बोल. आणि मग त्यानं तिला अलगद फुलावर फुलपाखरू बसावं तसं बेडवर बसवली आणि तिच्या अंगावर येत आणि तोंडाजवळ तोंड घेऊन जात म्हणाला, बेबी अभी से चक्कर आनी शुरू हो गए, मुझे तो अभी बहुत सारा एन्जॉय करना है. असं म्हणून तो तिला किस करणार इतक्यात तिनं लाजून दोघांच्या तोंडामध्ये उशी पकडली आणि म्हणाली, बदमाश कुठला, मी त्या चक्करबद्दल नव्हते बोलत. मग त्यानं ती उशी बाजूला काढून टाकली आणि एक किस तिचा घेतलाच. आणि मग ती म्हणाली, आर्यन आजचा दिवस कसा गेला? आणि मग तो तसाच छताकडे तोंड करून पायावर पाय टाकून तिच्या मांडीवर झोपला आणि स्वीटी प्रेमाने त्याच्या केसातून हात फिरवायला लागली. आणि तो म्हणाला, स्वीटी आजचा दिवस माझ्यासाठी मेमोरेबल असणार. तुला माहीत आहे का मॉम आणि डॅड काय सुपर ऑफिस चालवतात, अख्खा स्टाफ असा शिस्तीत असतो, कामाव्यतिरिक्त कोणीही कोणाशी बोलत नाही आणि स्मोक वगैरे तिथं तसलं काही चालत नाही. अँड बेबी लंच खूप ऑसम होता, तुझ्या हातच्या लंचमुळे दिन बन गया. असं म्हणून त्यानं तिचे केस पकडून तिला खाली झोकवली आणि मग त्याला तसाच झोपवून स्वीटी त्याची टाय सोडत म्हणाली, आज पहिला दिवस होता ना ऑफिसचा, म्हणून थोडा खास बनवला, तुझा मूड ठीक राहावा म्हणून. आर्यन म्हणाला, फक्त मूड ठीक राहावा म्हणून की संध्याकाळी घरी आल्यावर मूड बनावा म्हणून? स्वीटी म्हणाली, तुझा मूड तर कायम बनलेला असतो, त्यात आणखी काय बनवायचं? आणि हे बघ आल्या आल्या कसा मस्ती करतोस, आधी फ्रेश हो मग जवळ ये, मी कॉफी घेऊन येते. आणि आर्यन म्हणाला, स्वीटी ऐक ना, आज आरुनं काय केलं? तिनं इंद्राला फरशीवर पावडर टाकून पाडलं.
ती कधी सुधारणार काय माहीत. आणि स्वीटी हसून म्हणाली, ओ my God, ही आरू पण ना, बिचारा इंद्रा किती सहन करतो ना तिचं. आर्यन म्हणाला, चुकली स्वीटी, तू चुकली. इंद्रा बिचारा नाही, तो ज्वालामुखी आहे तळपता. आर्याचं नशीब चांगलं की डॅड आणि माझ्यामुळे तो तिला धारेवर धरत नाही. पण मी काय म्हणतो, तुझं ती ऐकते. तू पिहुदी मिळून तिला थोड्याशा टिप्स द्या ना. इंद्राचा सॅड चेहरा पाहवत नाही ग. तू आज कशी टिफिनमध्ये चिठ्ठी दिली होतीस, असं काहीतरी कर ना आणि तिला सांग, म्हणजे इंद्राला बरं वाटेल. आणि स्वीटी म्हणाली, ओके, आपका हुकुम सर आंखों पर जनाब. आता उठ, मी कॉफी आणते. आणि आर्यन उठता उठता पुन्हा एकदा तिचा किस घेऊन म्हणाला, ओके माय जान, असं म्हणून फ्रेश व्हायला गेला. इतक्यात स्वीटी त्याच्यासाठी कॉफी घेऊन आली आणि तिनं अर्जुनची कॉफीसुद्धा बनवून ठेवली. आणि अर्जुन सरांसाठी तन्वी कॉफी घेऊन गेली आणि त्यानं कॉफी ठेवली बाजूला आणि बायकोला मारली मिठी आणि म्हणाला, तनू, आज दिवसभर खूप मिस केलं मी तुला. तन्वी म्हणाली, मी सुद्धा घरी तुला खूप मिस केलं, पण तुला खरं सांगू, आम्ही खूप एन्जॉय केलं, आम्ही सगळेजणी जमलो होतो. अर्जुन म्हणाला, मलाही कधी कधी वाटतं हे सगळं थांबवावं. किती ती स्पर्धा करत राहायचं ना आयुष्यभर, मरेपर्यंत ही स्पर्धा संपत नाही, पण याला कुठेतरी लिमिट असावं. पण कधी कधी वाटतं की हेच आता माझं पॅशन झालं आहे आणि हेच आयुष्य आहे. मी जर थांबलो तर संपलो असं मला वाटतं. Because my work is my life असं. पण एकदा थोडी वर्ष जाऊ दे, मग मी सुद्धा रिटायरमेंट घेणार आणि मुलांच्या हातात सगळं सोपवणार आणि मग आपण लाईफ एन्जॉय करायची. आणि तन्वी म्हणाली, ओके, पण आता तू कॉफी घे ना. आणि त्यानं आधी तिला कॉफीचा घोट पाजला आणि मग दुसरा घोट स्वतः घेतला. आणि आता इकडे इंद्राच्या घरी मात्र इंद्रा घरी आला आणि आर्या घरी नव्हती. बेडरूममध्ये गेल्या गेल्या त्यानं पाहिलं आणि त्यानं आईला विचारलं की आर्या कुठे आहे? आणि आई म्हणाली, अरे ती तिच्या फ्रेंडकडे गेली. मग इंद्रानं तिला फोन केला, पण तिनं फोन नाही घेतला. आणि इंद्रा फार चिडला. रात्र होत आली होती, पाऊसही पडत होता आणि ही कुठे आहे ते कळत नव्हतं आणि ती कुठे जाऊ शकते हे त्याला माहीत नाही. आता त्यानं अर्जुन आणि आर्यनला फोन करायचं सुद्धा टाळलं, त्यांना उगीच टेन्शन नको म्हणून. आणखीन पाच दहा मिनटं वाट पाहून तिला शोधायला जाऊया असं त्यानं ठरवलं.
आणि इकडे आर्या तिच्या एका फ्रेंडला भेटून रात्री थोडी उशिरा घरी आली आणि इंद्राला तिचा फार राग आला. इंद्रा हॉलमध्येच तिची वाट बघत होता आणि ती आली आणि सरळ बेडरूममध्ये निघाली. आणि इंद्रा तिला म्हणाला, आर्या तू कुठे गेली होतीस? आणि आर्या बेफिकीरपणे म्हणाली, मी माझ्या फ्रेंडकडे गेले होते. आणि इंद्रा म्हणाला, मग तू घरी आईला सांगून का नाही गेलीस? आर्या म्हणाली, इंद्रा आता मी माझ्या मर्जीनं माझ्या फ्रेंडला भेटायला जाऊ शकत नाही का? तुझ्या आईला सांगायची काय गरज आहे? इंद्रा म्हणाला, तुझ्या आईला? आर्या ती तुझीही आई आहे, तू तिला आई म्हण. आणि आर्या म्हणाली, what? आई? किती चीप वाटतं ते. मला नाही सवय अशी आई वगैरे म्हणायची. मी हाय सोसायटी बिलॉंग करते. हे असं डाऊन मार्केट आई बाबा आमच्यात म्हणत नाहीत. त्यांनी तुला मॉम डॅड म्हणायची सवय का नाही लावली? आई आणि बाबा शी याक असं म्हणून आर्यानं इंद्राच्या आईबाबांचा अपमान केला. आणि तिथेच उभा राहून ऐकणारी आई खाली बघायला लागली. आणि आता इंद्राला राग आला आणि तो तिच्यावर चवताळून म्हणाला, जस्ट शटअप. आई ही आईच असते. ती हाय सोसायटीतली किंवा डाऊन मार्केट असो किंवा कुठलीही असो, तिचा दर्जा सेम असतो. आणि आर्या त्याला हसून म्हणाली, कूल डाऊन, कूल डाऊन, इतका का चिडतोस? मला सवय नाही, मी इतकंच म्हणाले. आणि तू माझ्यावर बंधन घालू नकोस. आणि तू माझ्यावर बंधन घालू शकत नाहीस. मला बाहेर जाण्यापासून थांबवू शकत नाही. आणि इंद्रा म्हणाला, तू जाऊ शकतेस पण सांगून जाऊ शकत नाहीस का? आणि फोन केले तर का नाही उचलले? आणि आर्या म्हणाली, माझी मर्जी, माझा फोन आहे, मी उचलेन किंवा नाही उचलणार. अँड बाय the way, मला जाब विचारणारा तू कोण आहेस? मला फक्त माझे डॅड आणि माझा दादा दोघेच जाब विचारू शकतात, बाकी कोणीच नाही. आणि मी कोणाला उत्तरही देणार नाही. असं म्हणून आर्या वरती पळाली आणि इंद्रा आता चिडून तिच्या मागे निघाला. इतक्यात त्याची आई म्हणाली, इंद्रा जरा शांत राहा. इंद्रा म्हणाला, आई कसा शांत राहू? बघितलं का तिची भाषा? मी तिचं असलं बोलणं तेही तुमच्यासाठी खपवून घेणार नाही. आणि इंद्राची आई म्हणाली, खपवून घ्यावं लागेल तुला. ती म्हणाली नव्हती माझ्याशी लग्न कर, तू तिच्याशी लग्न केलंस, तेही जबरदस्ती, तिच्यावर तुझं प्रेम आहे म्हणून. आणि तुझ्यावर तिनं प्रेम करावं अशी जबरदस्ती तू नाही करू शकत. मग ती कशीही असली तरी तिला आता स्वीकारावं लागेल.
आणि ती कशीही असली तरी तिला स्वीकारावं लागेल आता, आणि तिला तिचा वेळ दिला पाहिजे हे सगळं स्वीकारायला. आणि इतक्या लवकर तिच्यामध्ये चेंज होणार नाही, समजलं? नाहीतर ती आत्ताही जायला तयार आहे, मग जाऊ दे का तिला? तिला तू कोणतंही निमित्त देऊ नकोस हे घर सोडण्याचं, समजलं? आणि जरी तिच्या घरचे तिची साथ देणार नसतील तरी या सगळ्यांच्या पलीकडे प्रत्येक स्त्रीचं एक मन असतं, आणि जेव्हा ते मन तयार होत नाही एखादी गोष्ट करायला, ऐकायला, तर करू वाटत नाही. मग तिच्या मनाविरुद्ध जबरदस्ती का करायची? तिच्या आयुष्यातला इतका मोठा निर्णय तू तुझ्या मनानं घेतला आणि अर्जुन सरांनी सुद्धा. इंद्रा, लग्नानंतर स्त्रीचं दुसरं आयुष्य सुरू होतं आणि जिचं जन्मल्यापासून आतापर्यंतचं आयुष्य इतकं लाडात गेलं, इतक्या मोठ्या घरात गेलं, तिचं आयुष्य तू मंगळसूत्र घातलं आणि पूर्ण बदलून गेलं. मग तिच्या मनावर काय परिणाम झाला असेल हे एक स्त्री म्हणून मी समजू शकते. आणि ती गुलाम नाही, समजलं? जे तिला उचलून आणली आणि तुझ्या मर्जीप्रमाणे वागवली. माझं ऐक आणि तिला काहीच बोलू नको, तिच्या कलाकलानं घे. आणि जेव्हा तुला ती पूर्णपणे ओळखेल तेव्हा स्वतः होऊन तुझं ऐकणार. आणि इंद्राला आईचं बोलणं पटलं. हे खरंच होतं की ती कुठे म्हणाली होती माझ्यावर प्रेम कर, माझ्याशी लग्न कर. गरज तर इंद्राला होती आणि इंद्राला जावई करून घेण्याची गरज अर्जुनला होती आणि आर्याला कशाचीच गरज नव्हती आणि म्हणून ती अशी वागत होती. मग इंद्रा जरा शांत झाला आणि गप्प बसला. नात्यामध्ये जेव्हा दोघांनाही गरज असते तेव्हाच प्रेम निर्माण होतं. आणि डिनरची वेळ झालीच होती आणि इंद्राने तिला डिनरसाठी हाक मारली नाही. मालती तिचा डिनर घेऊन वर गेली. मालतीकडे बघून आर्या पुन्हा तिरस्कारानं म्हणाली, तू तू माझा डिनर घेऊन आलीस आणि मी तुझ्या हातून डिनर खायचं का? आता इंद्रासुद्धा मालतीच्या मागे मागे आला होता. रूमच्या बाहेर उभा राहून ऐकत होता. आणि मालती घाबरून म्हणाली, हो मॅडम, मीच आले. आणि आर्या पुन्हा तुच्छतेनं म्हणाली, तू फरशी पुसतेस ना आणि त्याच हाताने तू माझ्यासाठी डिनर आणलास? मालती म्हणाली, हो मॅडम, मी घरातली सगळी कामं करते. आणि आर्या म्हणाली, शी, इथं प्रत्येक कामाला वेगळे नोकर नाहीत का? तुझ्या घाणेरड्या हाताने मी माझा डिनर कसा टच करू शकतेस तू माझा? तू जा, मला नको हा डिनर. माझ्यासाठी सकाळी ज्यांनी नाश्ता आणला होता त्यांना म्हणा डिनर घेऊन ये. आणि मालती गुपचूप खाली गेली. आणि आर्या पाठीमागं म्हणाली, नॉनसेन्स, इथे वेगवेगळ्या कामासाठी वेगवेगळे नोकरसुद्धा नाहीत. शी बाबा, असं अंगावर पाल पडल्यासारखं तिनं केलं. पण एक मिनिट, हिनं स्वयंपाक तर केला नाही ना? नाहीतर तिच्या हातून बनवलेलं खायचं की काय, असं म्हणून तिनं फारच वाईट तोंड केलं. आणि इंद्रानं ते सगळं ऐकलं आणि म्हणाला, बडे बाप की बिगडी हुई औलाद. आणि त्यानं आता पाहिलं तर त्याची आई तिच्यासाठी डिनर घेऊन येत होती. आणि इंद्रानं तिला बाहेरच अडवली आणि म्हणाला, आई म्हणजे सकाळी तू तिला नाश्ता दिला होतास, तोही वर आणून?
आई म्हणाली, हो रे, ती खाली येत नव्हती ना म्हणून आणलं, आणि आता तिला मालतीच्या हातून डिनर नकोय म्हणून मी आणला. इंद्राला आता खूप राग आला होता. त्याचा राग त्याच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होता. आणि त्याला आई म्हणाली, इंद्रा काय सांगितलंय मी तुला? आणि इंद्रानं स्वतःवर कंट्रोल ठेवला आणि तिच्या हातातून ती प्लेट घेऊन म्हणाला, इकडं आण आणि तू जा, मी तिला डिनर देतो. आई म्हणाली, इंद्रा तू डिनर देशील तिला खरंच? आणि इंद्रा हसून म्हणाला, आई तूच म्हणालीस ना तिच्या कलाकलानं घ्यायचं, आणि मी तिचा नवरा आहे ना, मग तिचे लाड करतो हां, म्हणजे आमच्यात प्रेम वाढेल, तू जा खाली. आणि नुसता डिनर देणार नाही तर स्वतःच्या हाताने तिला खाऊसुद्धा घालणार, जा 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 असं म्हणून इंद्रानं आईला खाली पाठवली. आणि आई पुन्हा वर आली आणि म्हणाली, इंद्रा उद्या गुरुजी येणार आहेत, पूजा आहे, तू सुट्टी घे आणि आर्याला सुद्धा सांग. इंद्रा तिला गोड बोलून म्हणाला, हो ग माझी आई, आता तू जा, मी सांगतो असं म्हणत तो आत आला. आणि आर्या मोबाईलवर बघत बसली होती आणि जोक वाचत हसत होती. आणि इंद्रा तिला म्हणाला, आरू your dinner. आणि तिनं त्याच्याकडे पाहिलं आणि म्हणाली, तू घेऊन आलास माझ्यासाठी डिनर? इंद्रा म्हणाला, हो ना, तुला मालतीच्या हातून नको होता ना म्हणून म्हटलं मीच आणतो. आणि आर्या म्हणाली, हो ना इंद्रा, तुमच्यात वेगवेगळ्या कामाला वेगवेगळे सर्वंट नाहीत का? जे लोक स्वच्छता करतात त्याच लोकांच्या हातून कसं खायचं? आणि इंद्रा तिच्याजवळ आला आणि म्हणाला, कसं आहे ना आरू, तसं बघितलं तर प्रत्येकजणच स्वच्छता करत असतो अगं, तू सुद्धा करतेस की स्वतःची स्वच्छता, नाकाची आणि इतर, असं म्हणून इंद्रानं तिच्या बॅगकडे पाहिलं. तशी आर्या म्हणाली, इंद्रा शी घाणेरडा, किती बेकार आहेस रे तू, डर्टी डफर रास्कल. इंद्रा म्हणाला, आता त्यात काय झालं डार्लिंग, अगं ती फरशी पुसत असली तरी पुन्हा स्वच्छ होऊन बाकीची कामं करते. आणि वेगळे नोकर असले कामाला तरी स्वतःची स्वच्छता केल्यावर त्यांचे हात तिथे लागतातच की, मग ते चालतील का तुला? आणि आर्याला आता खूप खूप घाण वाटायला लागली आणि त्याला असलं थर्ड क्लास बोलणं ऐकून. आणि इंद्रा म्हणाला, आणि आरू त्याचं काय आहे ना, इथून पुढे तुझ्यासाठी मी आहे ना तुझा स्पेशल नोकर, त्यामुळे माझ्या आईला कामं सांगायची नाहीत, ओके? आणि आर्या म्हणाली, ओके, you deserve it. आणि मी कुठे सांगितलं त्यांना कामं, त्याच आल्या होत्या सकाळी माझ्यासाठी नाश्ता घेऊन. इंद्रा म्हणाला, ती प्रेमापोटी आली होती ग, पण तू तिला नोकर समजू नकोस. आणि आता जाऊ दे ना, ये मी तुला भरवतो. आणि आर्यानं आता त्याच्या दोन्ही हाताकडे आता फारच वाईट तोंड करून बघितलं आणि त्याचा खाता हात कोणता आणि धुता हात कोणता हे तिला कळेना.
आणि ती म्हणाली, नको, माझी मी खाईन. आणि इंद्रा म्हणाला, असं कसं, आता मीच तुला भरवणार आणि हे बघ हातसुद्धा सॅनिटाईज करतो, असं म्हणून त्यानं तिच्यासमोर त्याचे हात सॅनिटाईज केले आणि तिला घासावर घास घासावर घास भरवू लागला आणि तिला बोलताच येईना. आणि इंद्रा म्हणायचा, प्रिन्सेस आहे ना तू, मग प्रिन्सेससारखं राहायचं, चमचासुद्धा उचलायचा नाही, हे घे, असं म्हणून चमच्याने तिच्या तोंडात खीरसुद्धा भरवायचा. आणि तिचं अख्खं तोंड खाण्यानं भरून गेलं आणि तिची चांगलीच तारांबळ करून टाकली इंद्रानं. आणि शेवटी अख्खं जेवण कधी संपलं तिला कळलं नाही आणि नेहमीपेक्षा डबल खाल्लं आणि तिचा ढेकर बाहेर आला. आणि इंद्रानं स्वतःचं नाक पकडलं आणि म्हणाला, डर्टी कुठली, दुसऱ्याला डर्टी म्हणते. आणि आर्या खजील होऊन गप्प बसली. मग इंद्रा टिश्यू पेपर घेऊन तिचं तोंड पुसत म्हणाला, आरू बघ, तुझे डॅड फक्त तुला एक घास चारायचे, पण मी अख्खा डिनर चारला आणि तुझं तोंडही पुसलं, म्हणजे तुझ्या डॅडपेक्षा जास्त प्रेम मी तुझ्यावर करतो, कळलं का तुला? आणि ती म्हणाली, नाही, नुसतं जेवण भरवलं म्हणून काय झालं, माझे डॅड माझ्या मनाच्या विरोधात एकही गोष्ट करत नाहीत आणि तू चक्क लग्न केलंस. आणि इंद्रा म्हणाला, ओके, आता त्याच लग्नाचा एक भाग म्हणून उद्या पूजा आहे आणि तू पूजेला बसणार आहेस, तेही माझ्यासोबत. आणि आर्या म्हणाली, पूजा हे असलं मी कधी नाही केलं. इंद्रा म्हणाला, नसेल केलं तर करायचं आणि नाही केलं तर मी आहे ना तुला समजवायला, गुड नाईट बेबी, असं म्हणून त्यानं तिचा ओठ त्याच्या बोटांनी दाबला आणि तो सोफ्यावर झोपला. आणि ती शहारली आणि लाजण्याऐवजी त्याच्याकडे खूप विचित्र नजरेनं बघायला लागली. आणि इंद्रा तिच्याकडे पाठ करूनच झोपला होता, कारण ती झोपताना सुद्धा तिला बघायचं नव्हतं अशी तिची कंडिशन होती. आणि सकाळी त्यानं अर्जुनला फोन केला आणि सांगितलं की पूजा आहे, आज मी ऑफिसला नाही आलो तर चालेल का, आणि पूजेचं निमंत्रण तुम्हाला सुद्धा आहे. आणि अर्जुन म्हणाला, ओके तू थांब, पण आमच्यापैकी कोणीच नको यायला, कारण आम्ही जर तिथं आलो तर प्रिन्सेस लाडात शिरते. मग इंद्राच्या आईनं तिच्यासाठी घालायला साडी दिली आणि आर्या स्पष्ट म्हणाली, मी घालणार नाही आणि मी पूजा वगैरे काही करणार नाही. आणि इंद्राची आई म्हणाली, आर्या अगं सुखी संसारासाठी पूजा घालणं गरजेचं असतं. आणि आर्या म्हणाली, पण मला संसार करायचाच नाही, मग पूजा तरी कशाला करायची, तुम्ही जाऊ शकता.
आणि इंद्राची आई नाराज होत खाली आली. इंद्रानं ते पाहिलं आणि दोनच मिनिटात तिच्यासाठी मस्त मिल्कशेक करून घेऊन आला आणि तिला हसून म्हणाला, आरू तुझ्यासाठी मिल्कशेक तुला आवडतो ना म्हणून आणला आहे. आणि ती घ्यायला गेली. इतक्यात इंद्रा म्हणाला, ए असं नाही, मी पाजणार तुला. आणि तिला गडबडीत मिल्कशेक पाजायला गेला आणि तिच्या ड्रेसवर सांडला. आणि पुन्हा म्हणाला, सॉरी डिअर, मिल्कशेक इथेच ठेवतो, तू एक काम कर, तू वॉश घेऊन ये आणि ड्रेस चेंज कर, मी बाहेर जातो. आणि ती म्हणाली ओके. आणि जशी बाथरूममध्ये गेली, कपडे काढून वॉश घेत बसली, टॉवेल लावला आणि बाहेर आली आणि कपाट उघडून पाहिलं तर तिचा एकही ड्रेस कपाटात नव्हता. आणि तिला कळतच नव्हतं की सगळं ड्रेस गेलं तरी कुठे. आणि बेडवर साडी ठेवली होती आणि त्या साडीवर एक चिठ्ठी होती आणि त्यात लिहिलं होतं, आरू तुझ्याकडे फक्त दहा मिनिटे आहेत, साडी घालून पटकन तयार हो आणि जर नाही घातली साडी तर मी आत येणार आणि तुला टॉवेलमध्ये बघणार. तशी आरू घाबरली आणि छातीभोवती दोन्ही हात क्रॉसमध्ये पकडून इकडे तिकडे बघायला लागली आणि म्हणाली, ओ my God, हे काय नवीन. आणि इतक्यात इंद्रानं दारावर टकटक वाजवली आणि म्हणाला, दहा मिनिटातला एक मिनिट संपला डार्लिंग. तशी आर्या घाबरली आणि पटापटा साडी गुंडाळायला लागली आणि ब्लाऊज घातला, परकर घातला आणि साडीची दोन्ही टोकं पकडून हताश होऊन उभा राहिली, कारण तिला साडी घालता येतच नव्हती. इंद्रापासून शरीर झाकण्यासाठी एवढं तरी घातलं. आणि दहा मिनिटानंतर इंद्रानं दरवाजा उघडला आणि आर्यानं घाबरून डोळे मोठे केले. आणि इंद्रानं ब्लाऊज आणि परकरवरची दोन्ही साडीची टोकं हातात पकडलेली आर्या आरशात फ्रंटनं बघितली आणि तो तिच्याकडे भान हरवून बघतच राहिला. तिचा हॉट लुक बघून त्याची नजर खाली पडतच नव्हती आणि तिच्या लक्षात आलं की तो तिच्याकडे बघतोय आणि तिने तशीच साडी तिच्याभोवती गुंडाळली. आणि इंद्रा आरशातल्या तिच्यावर नजर रोखतच तिच्या दिशेनं अगदी पाठीमागे खूप जवळ येऊन उभा राहिला आणि आर्या घाबरली. आणि थोडेसे पेशन्स ठेवा आणि सारखं सारखा एकच प्रश्न विचारू नका प्लीज, की आर्या कधी वटणीवर येणार. वटणीवर येणारच आहे, पण स्टोरी एन्जॉय करा. Thank you.